अहो, शरद पवारच भाजपच्या संपर्कात आहेत, Jayant Patil भाजपच्या संपर्कात आहेत. हे सर्व संपर्कात असलेले नेते आता हे सगळं वातावरण तयार करण्यासाठी असे बोलतात. बोलावं लागेल का? अजित पवारांनी शरद पवारच्या सांगण्यावर शपथ नव्हती घेतली. संपर्क ते पूर्वीपासून आहेत. आणि तुम्ही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहाल, अनेक लोक आमच्या आणखीन संपर्कात येतील. पैसे जेव्हा आम्ही त्यांच्या खात्यात टाकले, त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही डबल देऊ. आता तिसऱ्यांदा ते हे पाहत आहेत की एवढा चांगला रिस्पॉन्स प्रत्येक ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत मिळतोय, याला काउंटर कसं केलं पाहिजे, याला आपण त्याचा नेरेटिव्ह कसा तयार केला पाहिजे. म्हणून इतर घटनेला त्याच्याशी जोडून सरकारच्या विरोधात काही बोलायचा प्रयत्न ते करतायत. आणि त्या लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी नाही आहे, महिलांनी स्वीकारू नये असा जो एक नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतायत. सर्व बहिणी आमच्या त्याबद्दल त्यांनाच जाब विचारणार आहेत. तुम्ही आम्हाला आयुष्यात काही दिलं नाही, जे सरकार देतंय ते सुद्धा ताटात आमच्या पडू न देण्याचा जो तुमचा मानस आहे तो आम्ही पूर्ण होऊ देणार नाही. म्हणून या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि आम्ही त्या सर्व गोष्टीचे पुरेपूर पूर्तता करतोय. त्या ठिकाणी कुठेही आम्ही मागे पडणार नाही.
साहेब, भाजपला राज्यात लवकरच मोठा धक्का बसेल अशी चर्चा सुरू आहे. दोन बडे नेते शरद पवारांच्या संपर्कात आहेत, एक हर्षवर्धन पाटील आणि समरजित घाटगे हे पवार.
अहो, शरद पवारच भाजपच्या संपर्कात आहेत, Jayant Patil भाजपच्या संपर्कात आहेत. हे सर्व संपर्कात असलेले नेते आता हे सगळं वातावरण तयार करण्यासाठी असे बोलतात, हे सर्वांना माहिती आहे.
तुम्ही ही एक मोठी बातमी सांगा.
बातमी काय, याच्यात काय खोटं काय?
जयंत पाटील तुमच्या संपर्कात,
सगळं संपर्कात आहे ते. हे आता हे बोलायचं नसतात, हे गपचूप ठेवायचे असं गोष्टी असतात. परंतु मग तुम्ही बोलत असाल तर आम्हाला बोलावं लागेल का? अजित पवारांनी शरद पवारच्या सांगण्यावर शपथ नव्हती घेतली. संपर्क ते पूर्वीपासून आहेत. आणि तुम्ही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहाल, अनेक लोक आमच्या आणखीन संपर्कात येतील.
ओके, धन्यवाद.
मला एक प्रश्न आहे, जरांगे पाटलांनी आज जाहीर केलंय की ते 29ला सभा घेऊन सांगणार होते की लढायचं की पाडायचं, पण आता त्यांनी आज भूमिका घेतली की सरकारने निवडणुका पुढे ढकलली, आता आपणही थोडंसं पुढे जाऊ, आपले पत्ते आता खोलायचे नाही. काय कसं बघ?
नाही, निवडणुका पुढे ढकलल्या जाणार नाही हे काही लोक पसरवतात. मी कालही स्पष्ट केलंय, 26 नोव्हेंबरला नवीन सरकार अस्तित्वात आलंच पाहिजे, हा इलेक्शन कमिशनरला सुद्धा दंडक आहे. म्हणून त्यापूर्वी निवडणुका होतील. ते जे काही डेट देतील ते 30-40 दिवसाचा जो काही प्रचाराचा पिरियड असेल त्यापूर्वी निवडणूक आयोग आपला निर्णय घोषित करेल. म्हणून जरांगे पाटलांनी काय करावं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. लोकशाहीने दिलेला त्यांना तो अधिकार आहे आणि त्याचा वापर कसा करावा हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे. म्हणून त्याच्यावर आपण इतर लोकांनी भाष्य करणं योग्य नाही.
ओके.